राम राम शेतकरी मित्रो, ते चालू आहे आता रोटावेटर. वल्ल रान आहे थोडंसं, दोन चार दिवस हडकू द्या, हडकल्यानंतर तीळ टाकाव. आता सध्या तिळाची गडबड चालू आहे. आता वल्ल रान आहे, आता रोटर मारून ठेवा मला थोडंसं हडकते. याला पंजी मारली होती, आता रोटर मारले की काय होते, खालीवरी होते, राहिलं कचरा मिचरा गायब होऊन जाते. आता टाकायचं आपल्याला तीळ, एक आठ एक दिवस ऊन खाऊ दिलं ते रान व्यवस्थितशीर होते, मग टाकावं आपलं तीळ गिळ काहीतरी. समजा आता गहू बस झाला, कारण कसं आहे यावर्षी काही पिकलं नाही, त्याच्यामुळं जरासं तिळाचं उत्पन्न बरं आहे. आमच्या इकडे चांगल्या तऱ्हेनं तिळाचं उत्पन्न येते, काळीचं रान प्युअर आहे, त्यामुळं तिळाचं चांगलं उत्पन्न येते. आता हे वल्ली जमीन असल्यामुळं सध्या टाकता येत नाही, बुरशी गिरशी लागते, थोडीशी दोन चार दिवस हडकून जाते, नंतर आपलं फेका वरून फेकणे आणि तीळ टाकणे, एक नंबर कारभार होते. त्यासाठी जेवढं लवकर टाकलं तेवढं उत्पन्न जास्त तिळाचं. थोडीशी थंडी असल्यामुळं निघणार नाही, पण लवकर जितकं टाकल ते एकरी सहा क्विंटल होते, सातही क्विंटल होते, असं आपल्यापर्यंत आत्तापर्यंत मी उत्पन्न घेतलेलं आहे. ठीक आहे मित्रो, धन्यवाद, ठेवतो.